एम I D सीला जमीन त्यावेळेस त्यांनी जबरदस्तीनं घेतली आणि ज्यावेळेस आता हो म्हणून त्यांनी सातबारा घेऊन गेले आमच्या आईवडिलाकडनं, अटॅक येऊन आमचे वडील वारून वारले. तर दुसऱ्या दिवशी आमच्या वडिलाला माहिती झालं की दुसऱ्या दिवशी त्यांनी वारले. मग आता कशासाठी नको म्हणाले? आमचे वडील गेले ते गेले, जमीन त्याच्यासाठी घेतली होती का? ज्यावेळेस नको म्हणलं त्यावेळेस हो म्हणले आणि आता कशासाठी नको म्हणाले? आमची जमीन वापस पाहिजे आणि आम्हाला आमचा मोबदला आम्हाला पाहिजे, नुकसान भरपाई आम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी. एवढीच बाई चंद्रकांत चव्हाण, मी त्यांची मुलगी आहे, लक्ष्मण लोबा राठोड यांची.
दहन करण्याचा, वीज प्राशन करून आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. तर लातूरच्या आरो साहेबांनी आम्हाला लेखी दिले की बाबा मुदतवाढ द्या आम्हाला काहीतरी थोडे दिवस, म्हणून आम्ही एक तीस तार तीस तारखेपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. एक जुलैला आम्ही परत जर आमचं काम नाही झालं, अंमलबजावणी नाही झाल्या, तर आम्ही एक जुलैला परत वीज प्राशन करून सत्तावीसच्या सत्तावीस शेतकरी इथं आत्मदहन करणार आहे.
कुठल्या गावचा विषय आहे नेमकं सविस्तर सांगा.
वडगाव सिद्धेश्वर, धाराशिव जिल्हा, वडगाव सिद्धेश्वर एम I D सीचा विषय आहे हा.
मागणी आता कसा प्रश्न मार्गी लागतो, काय झालं?
सिद्धेश्वर वडगाव एम I D सीचा गेली बारा वर्ष हे शेतकरी त्या प्रयत्नात होते, परंतु प्रयत्न करत असताना प्रशासन कुठल्या बाजूने लक्ष देत नव्हतं. पण त्यांनी अनेक संघटनाला अनेकांना निवेदन दिले, त्यांना सांगितलं आम्हाला स सहकार्य करा, परंतु आमच्या कानावर आल्यानंतर आम्ही लगेच तात्काळ त्यांच्याशी संपर्क साधला, जिल्हाधिकाऱ्याशी संपर्क साधला असता, तिथल्या एम I D सीच्या अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता त्या अधिकाऱ्यांनी बैठकीचं निवेदन केलं. गेली बारा वर्ष एक साधी बैठक सुद्धा नाही, त्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती चाललेली आहे, बारा वर्ष त्यांनी खायचं काय हा सुद्धा प्रश्न त्यांच्याविषयी पडला होता. परंतु सरकारला आम्ही सांगितलं की या लोकांच्या बारा वर्षाची जी नुकसान भरपाई झालेली आहे ती नुकसान भरपाई आम्हाला परत द्या आणि आमची जमीन आमच्या नावावर करून टाका, हा संदेश आम्ही त्यांना या ठिकाणी दिला होता. परंतु त्यांनी बैठक लावली, त्या बैठकीत काही निष्पन्न झालं नाही. त्या आजच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की एक तारखेपर्यंत तुमचं काम मार्गी लावतो असं आश्वासन आज या ठिकाणी दिलंय. जर यापुढे जर आश्वासन त्यांनी पाळलं नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना या सर्व शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहून त्यापेक्षाही तीव्र आंदोलन काय करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.